भाऊ, आज अ, मजकूरच्या माध्यमातून कुठेतरी व्यथा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, कशा पद्धतीचा प्रयत्न आहे?
गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी संघटनेत चळवळीत काम करताना जनशक्ती शेतकरी संघटना माझी स्वतःची असून करमाळा तालुक्यासह जिल्हाभर महाराष्ट्रभर फिरताना एका बारक्या स्विफ्ट गाडीतून निम्म आयुष्य निम्म आयुष्य फिरण्यात गेलं. त्या ठिकाणी प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की गाडी पाहिजे, तसं माझं बी एक बऱ्याच दिवसापासून दोन पाच वर्षापासून फॉर्च्युनर सारखी गाडी असावी असं वाटायचं. शेती सोडून कुठलाच धंदा नाही, केळी असेल, डाळिंब असेल, ऊस असेल, अशा पिकातून थोडे थोडे पैसे जमवत दोन तीन वर्षात नियोजन केलं आणि सगळ्यांनी सांगितलं फॉर्च्युनर सारखी चांगली गाडी नाही. फॉर्च्युनर गाडी घेतली आणि हगवणे कुटुंबाचं प्रकरण घडलं. ज्या ज्या वेळेस बाहेर फिरतो त्या त्या वेळेस कुठल्या कार्यालयात जाऊ द्या, हॉटेलात जाऊ द्या किंवा कुठेही जाऊ द्या, जिथं जाईल तिथं शेतकऱ्याचे प्रश्न मांडताना उतरायच्या अगोदरच प्रश्न विचारला जातो की भाऊ फॉर्च्युनर कधी घेतली, आणि उत्तर द्यायच्या आत दुसरं उत्तर येतंय की तुम्ही घेतली का सासऱ्याला दाबून घेतली, सासऱ्याला दम देऊन घेतली, बायकोला छळ करून घेतली, असा लोकांचा बघण्याचा आणि म्हणण्याचा दृष्टिकोन आहे. डायरेक्ट म्हणते सासरवाडीला मागितली का? मग ही उत्तर देऊन थकलो, म्हणून ह्या ठिकाणी आम्हाला वाक्य लिहायची गरज पडली की बाबा ही फॉर्च्युनर रोखीनं घेतली, कष्टाच्या कामातून घेतली, म्हणजे एका बाजूने फॉर्च्युनर गाडीला एवढं चांगल्या फॅसिलिटी दिलेत आणि अशा ठिकाणी फॉर्च्युनर सारखी गाडी बदनाम होती, म्हणून एक मराठा समाजाला लागलेला हगवण्यासारखा कलंक आहे. उद्याच्या काळात वैष्णवी ताई सारखं जर गोष्ट घडायची नसेल तर मी एकच सांगेन की मुलीच्या बापांना, सर्वसामान्यांना, कष्टकऱ्यांना आणि जो स्वतःच्या पायावर उभा आहे अशा तरुणांना पोरी द्या. आयत्या बापाच्या पिठावर रिगुट्या वडणारी, ड्रग्ज सारखी दारू सारखी व्यसनं करणारी, अनेक लपडी अनैतिक संबंध करणारी अशांना पोरी देण्यापेक्षा श्रीमंतीला भुलू नका, सर्वसामान्य आणि कष्टकऱ्याच्या घरात पोरी द्या.
कुठेतरी गाड्यांचाही आवाज तुम्ही त्याच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे, फॉर्च्युनर ची काय व्यथा आहे ती मांडली आहे, कसं काय सुचलं ह्या गोष्टी?
ते कुठे गेलं की आता त्या ठिकाणी आपण बघितल्यानंतर काय दिसतंय, तशी तर मी मोठी घरची राणी, म्हणजे फॉर्च्युनरकडे ज्या ज्या वेळेस आपण बघितलं जातंय त्या त्या वेळेस फॉर्च्युनर ही मोठ्या घरची राणी किंवा मोठ्या मोठ्या आमदार खासदार पुढाऱ्यांकडे आपण गाडी बघतो. गाडी रुबाबदार आहे, आतमधून फॅसिलिटी चांगली आहेत, तिला म्हणावा तसा डायरेक्ट मेंटेनन्स नाही आणि खूप कष्टातून पन्नास पंचावन्न लाख रुपये त्या गाडीला गेलं. आणि अशा गाडीकडे जर शंकेनं बघत असतील तर त्या ठिकाणी ह्या शंकेतनं हे सगळं हे झालेलं आहे. हे तर रोखीनं घेतलं हे बी वाक्य त्या शंकेतनंच झालंय. म्हणजे हगवण्यासारखी अवलाद तुम्हाला सांगतो ह्या ठिकाणी परत जन्माला येऊ नये, नाहीतर अनेक वैष्णवीताईचा बळी गेल्याशिवाय राहणार नाही.